नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी पुणे येथे रुबी हॉल क्लिनिक येथे येऊन माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी रुग्णालयातील इतर रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी रुग्णालयापाशी गर्दी न करता घरूनच अरुणकाकांच्या चांगल्या आरोग्याविषयी प्रार्थना करावी अशी विनंती त्यांनी यावेळी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
नमस्कार. आपल्या सर्वांचे प्रिय मित्र अरुण काका सध्या वैद्यकीय उपचार घेत आहेत आणि प्रत्येकाच्याच मनामध्ये हीच भावना आहे की त्यांनी लवकर बरं व्हावं. मी आज त्यांना त्यांच्या तब्येतीच्या विचारपूस करायला रुबी हॉलमध्ये आलो होतो. सर्व डॉक्टर्सची चर्चा झालेली आहे, त्यांची प्रकृती स्थिर आहे, सर्व प्रयत्न आपले सुरू आहेत आणि स्वाभाविकपणे प्रत्येकाची इच्छा आहे की त्यांना येऊन पुण्यात भेटावं, त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भेटावं. माझी आणि मी त्यांना सर्वांनाच विनंती आणि नम्र आव्हान आहे की आपण पुण्यात येऊन आणखी गर्दी करून हॉस्पिटलला हॉस्पिटलच्या आणण्यापेक्षा आणि गैरसोय करण्यापेक्षा आणि त्यांच्या वैद्यकीय सेवेमध्ये काही व्यत्यय येण्यापेक्षा आपण प्रत्येकाने आपल्या घरी राहूनच प्रार्थना करावी, ते लवकर बरे व्हावे. त्या दृष्टीने माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की आता पुण्यात येऊन हॉस्पिटलमध्ये गर्दी करण्यापेक्षा गर्दी करू नये, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे.